बापा, आता एवढा दिवस निघाला तरी अजून उठले नाही वाटते. काही काळजी गिळजी आहे का नाही यायले, का झोपलेच राहतेत का काय माहीत. बापा, उठा ना, किती वाजे लोक झोपता? जसं काही लयच काम केलं तुम्ही वावरात का? आणि तुम्हाला जायला लागते माहित नाही काय, तर म्हणूनच झोपू राहिले वाटते तुम्ही. तसे हेच आहे नाटकी. तुम्हाला वाटते आपल्याला जायला लागते तिकडे सोयरी केले, म्हणून चालले लगे झोपू राहिले. अजून ऐकलंच नाही, झोपाचे नाटकं करता तुम्ही. ते नाटक केलं तर ओळखूच येते. खरोखर झोपलाय का तुम्ही? नाटक करू राहिले. येरी तर सकाळीच उठून जाता बाहेर फिरायला, ते गोष्टी करता 8 वाजे लोक लोकांसोबत, आणि मग येता चहा घ्यायले. तसं आज तर तुम्हाला काय कुंभकर्ण घुसला तुमच्या अंगात? झोपले रात्रीपासून, रात्री लवकरच झोपले.
काऊन भन भन लावून राहिली रामाच्या राम पाहिल्यात नाही? काऊन कणकण लावून राहिली बिचारे? झोपू दे ना मला जरासं मुकाट्यानं. हा, का रिकामं असतो का दिवसभर मी? तिकडे वावरायला कामं करा लागतात ना. हा, जरासा पायटी खाल डोळ्या लागते तर चालली आपली उठाना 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 सुरू आहे तुया.
परवा फोन आलता तुम्हाला माहित नाही काय? तेव्हा तर मोठे सांगा, मी लगेच येतो, मी लगेच येतो, सकाळीच येतो, इतके वाजता येतो, तितके वाजता येतो. आणि आता काय झालं तुम्हाला? चांगले झोपले घर, काही काळजी गिळजी आहे का नाही? ते समोरचा माणूस वाट पाहू राहिला असेल ना तुमची.
बाबा, कुठे जा लागते मला? हा, कुठे जा लागते सांग बरं.
सांगा, कुठे जायला लागते म्हणता? आता फोनवर तुम्ही बोलले का मी बोलली? आता मला माहित असेल का तुम्हाला माहित आहे कुठे जायला लागते? तर चालले मोठे नाटकं करता, कुठे जायला लागते आणि काय जायला लागते. अर्धा घंटा फोनवर बोलले त्या दिवशी, का लक्षात नाही काय? का गेली तुमची याददाश्त गेली काय?
हो, आलं लक्षात, आलं लक्षात. तरी तर म्हणलं बा, काय कशी काय उठून राहिली राम पायऱ्यात नाही, काय काम आहे? हा? कोणतं काम पडलं, कुठे जा लागते? आलं लक्षात आता. हो, फोन आलता ना, आलता ना फोन, तो भावाचा आलता ना फोन. हा, ते संग जा लागते ना सोयरीक पाहिले, पोरगी पाहिले. हो, जा लागते ना, बरोबर आहे. मग तुला माहिती आहे ना, तुला माहिती आहे ना, याला काही कोणी दुसरं पोरगी दाखवत नाही जवळशिवाय. जवळच्या आधारानं पोरगी पाहते ते आता, नाहीतर एरी काय जवळले ओळखते ते. बरोबर आहे ना, एरी काय ओळखते.
बाप्पा, तुम्ही जवाई होय म्हणून तुम्हाला एवढा मान द्यायला लागते, नाही तर त्याला काय सोयरीका नाही काय? त्याला तर किती दिवस लागून पडले, पण तुम्हाला मान नाही दिला तर तुम्हाला राग येते ना तिकडे. आता त्याला काय सोयरिकीची कमी आहे? पण तुमच्या मतानं करायला लागेल ना, नाही तर तुम्ही रुससान ना लग्नात.
बापा चालले मोठे मामाना नाही केले नाही, चालले मामाना नाही केले. आता हे माच्या ना मा वैकीच्या संबंध लागला म्हणून मला नेऊन राहिले, नाही तर हे नेणार होत का? हे डायरेक्ट लग्नात नेणार तर साक्षगंधात नेणारे होत. हा, आम्ही लय सोयरिका केल्या, सोयरिका केल्या म्हणते तर, आणि चालले आपले.
मग केलाच ना मग, तुमच्यापेक्षा जास्त ओळखी आहे त्याची समाजात. चालले मोठे. आता तुम्ही जवाई होय म्हणून तुम्हाला बोलावं लागते सोयरिकीले. आणि तेच तुमचे भाव वाढते. जात असलं त्या दिवशी घर झोपता, घर झोपता, उठवता उठवता घाण होते मायाले की उठा उठा, तुम्हाला जायला लागते म्हणून. तरी तुमचं पाहिलं की आपलं तेच चालू असते.
किती वाजले? मोबाईल कुठे आहे माय?
8:30 वाजत आले ना, किती वाजले म्हणता? किती वेळची उठू राहिले तुम्हाला?
8:30च वाजले का फक्त? तू तर म्हणत 12 वाजले आणि हे वाजले आणि ते वाजले, काय लयच वाजले का? हा, एखाद्या दिवशी झोपते माणूस, कशी झोप लागते तर झोपू द्यायचा का काही तर? हा.
झोपाचं काय आहे, पण ते पाहुणे थांबतील ना तुमच्यासाठी. किती वेळ वाट पाहू पाहू, आता येईन मग येईन करत, आणि तुम्हाला तर झोप लागायला नाही पाहिजे मेवण्याची सोयरी होईल.
बापा, झोप नाही लागायला पाहिजे. मेवना आहेच तसा गुन्ह्याचा नाही चालली आपली. हो, ते आता हे सोयरीक लागली तेच तर नाही समजते, नाहीतर कोण द्यायला तयार आहे? हा, कलेक्टर आहे का काय आहे मेवना म्हणून.
जरासा शिकला असता तर लाल दिव्याची गाडी भेटली असती माझ्या भावाले. तुम्हाला काय मोठा मेवना आहे म्हणता, कलेक्टरच आहे का, नसं आहे का, तसं आहे का? जवाई आले मेवण्याची किती काळजी असते, तुम्हाला तर काहीच काळजी नाही. तुम्ही तर उलट म्हणता, तुझ्या भाऊ असा आहे का आणि तसा आहे का.
काळजी काय घ्यावं बापा, आता काळजी काय घ्यावं त्याची, हा?
इथं ठासठूस करे लोक, उठा लवकर आणि जा, मोकळे होऊन या तिकडून. पाणी तपलं आहे, आंघोळ करून घ्या. कोण आहे मोठे ठासठूस करू राहिला? आ? कोण फटाके फोडू राहिला?
आलं हे बी एक इबलीचं घुंगरू राम पायऱ्यात आपल्या घरी. हा, कोण ठासठूस करून राहिलं आणि कोण फासफूस करून राहिलं म्हणते नाही.
मला वाटलं काय झालं, दिवाळी आली का, ठासठूस करणं चालू आहे. पहा ना, ते उलसक पोरगा हसते ना तुम्हाला. चला उठा ना, जा ना लवकर, आंघोळ करून घ्या ना. अरे उठले का? मडवाल लय वेळ झाला उठाले. हो ना, त्याचं तसंच आहे. कुठं जायचं म्हटलं, सोयरी गिरी केले की त्याचं तसंच आहे, वेळानं उठते म्हणजे त्याच्याच मिनता करायला लागते, जा ना, उठा ना, आंघोळ करा ना. ते तसं लागन तर सकाळीच उठून बाहेर फिरायला जाते दररोज.
हा, म्या म्हणलं आज जराशी निसंती आहे बा, जरासं झोपा म्हणून माहिती.
नेमकं आजच झोपायचं होतं तुम्हाला, आता तिकडून आल्यावर झोपायचं ना. परवाच्या दिवशी तर लय गोष्टी केल्या फोनवर आणि आता लगेच झोपून राहू राहिले. लोकांची सोयरीक असली तर सकाळपासूनच उठतं ना, मला जायला लागते सोयरीकीले. त्या दुसऱ्या लोकांच्या सोयरीकीच्या वेळेस लय हरीक येते तुम्हाला. आता या स्वतःच्या मेवण्याच्या सोयरीकीच्या जीवावर येऊ राहिलं, झोपले मस्त.
आता याचं ऐकू येते ना, मतलबीपणा ऐकू येते ना, हा? मतलबीपणा ऐकू येते ना, आणि म्हणतं माझ्या भावाच्या आणि याच्या आणि त्याच्या.
बापा, लोकांच्या सोयरिका करता आणि मग लोकांच्या सोयरिका सुधारायला निघाल्या तर मग लोक बोंबलते ना तुमच्या नावानं. मागं ते बोंबले ना तुमच्या नावानं, जानकीराम भाऊन सोयरीक केली, जानकीराम भाऊन सोयरीक केली, तेव्हा कसे मग लपत जा.
लपत जाऊ का मी? लपत जाऊ का? ते का आपल्या हाती असते का काय आहे ते, हा? त्याला तेच पोरग जासं हे वाला लाईट लाईट व्हायला निघालं, त्याला काय करावं आपण मग?
चला उठा लवकर, जा बरं लवकर, सोयरीक जमलीच पाहिजे आज.
आजच्या सोयरीक जमणार आहे का? आजच्या जमत असते सोयरीक, हा? तर भले पसंत आला म्हणून झालं का? त्या पोरीवाल्याला पसंत आलं पाहिजे पोरग का काही बी बोलतं, हा?
कोणाचं लग्न आहे मोठे? मामाचं लग्न आहे ना तुया पिपरीच्या. मग तर मी मस्त नाचतो. पा उलच्या पोराला हरी का मामाच्या लग्नात आण. तुम्ही पाहिले तर बस, तुम्हाला तर बस, असा मायाला मेवना असा आणि मायाला मेवना तसा करत बसता.
हो ना, हो ना, बरोबर आहे तुया.
बरोबर आहे म्हणता, सर्व समाजात नाव निघते ना मायाला भावाचं.
बरं बिचारे, उठतो, करतो तयारी, काही कथा नको करू जास्त.
उठा मग, पोहे करून देतो गरम गरम.
बापा असता आता तुझ्या भावाच्या सोयरीकीला जा लागते, तू पोहे काय, तू तर काही करून देशील गरम गरम म्हणता. चला, करा लागन बा तयारी, मग काय करता?